नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
धनगरवाडी सोनई पाझर तलावात प्रचंड प्रमाणात उत्खनन. नेवासा तालुक्यातील धनगरवाडी सोनई शिवारातील पाझर तलावात सध्या प्रचंड प्रमाणात उत्खनन चालू असून जेसीबी, मालवाहतूक, ट्रक, ट्रॅक्टर आदी साधनांद्वारे मुरूम उचलला जात असून अनेक ठिकाणी प्रचंड प्रमाणात जमिनीची खोली खाली गेली असून मोठमोठे खड्डे त्या ठिकाणी निर्माण झाले आहेत. पाझर तलावाच्या भिंतीलगत देखील सदर मुरूम तस्कर बहादुरांनी जेसीबीद्वारे खड्डे उकरून मुरूम उचलला जात आहे. यासाठी रात्री अपरात्री दिवसाढवळ्या जनतेच्या डोळ्यादेखत कुणाचीही भीती न बाळगता कायद्याचा धाक नसल्यासारखे बिनधास्तपणे सदर उत्खनन सुरू असून ही राष्ट्रीय संपत्ती डोळ्यादेखत उचलली जात असून प्रशासन मात्र चुपचाप आणि गप्प आहे, हे मात्र गौड बंगाल आहे. याबाबत अनेक वेळा वर्तमानपत्रांमधून उत्खननासंबंधी बातमी येऊन देखील कुठल्याही प्रकारचा या तस्करांवरती परिणाम झालेला दिसून येत नाही. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय वैरागर, किशोर दरंदले, संतोष वैरागर संबंधित स्थळाची पाहणी केली असता शासकीय यंत्रणेला सूचित केलं. यावेळी मंडळ अधिकारी गोरे, तलाठी AB Pawar, महसूल सेवक योगेश गवारे यांनी तात्काळ संबंधित परिसराची पाहणी करून उत्खनन झालेल्या ठिकाणचा पंचनामा केला आहे. या प्रकरणाची नागरिकांमध्ये दबक्या आवाजामध्ये चर्चा होत आहे. कारवाई होईल का? त्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. राष्ट्रीय संपत्तीची जोपासना करणे हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे. असा प्रकार आढळून आल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल, असे संजय वैरागर, सामाजिक कार्यकर्ते यांनी सांगितलं आहे. नेवासा प्रतिनिधी किशोर दरंदले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.